श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. चांगल्या लोकांची देव परीक्षा खूप घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षात न चुकता आपल्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळा, त्यामुळे तुमच्या घरात आयुष्यभर पैशाची कमतरता अजिबात जाणवणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संध्याकाळच्या वेळी फक्त हा एक उपाय करून पहा, चमत्कार घडेल. गरुड पुराणात सांगितलेलं कापूरचा गुप्त रहस्य आज मी तुम्हाला सांगणार आहे, जो पितृपक्षात केल्यास तुमच्या घरात अचानक सुख, समृद्धी आणि लक्ष लक्ष्मीचे कायम घरात स्थैर्य राहील. हा एक छोटासा उपाय आहे, पण त्याने तुमचं आयुष्य खरंच बदलेल. फक्त एकच गोष्ट रोज करा, घराच्या उंबरठ्यावर कापूर नियमितपणे जाळा. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा. आधी आपण कापूरचे महत्त्व पाहूया. धर्मशास्त्रामध्ये कापूरला अग्नीचा शुद्ध दूत म्हटले गेले आहे. कापूर पेटवल्यानंतर तो धूर किंवा राख न सोडता थेट अग्नीत विलीन होतो. याचा अर्थ असा की कापुराचे स्वरूप म्हणजे अहंकाराचा नाश आणि शुद्ध आत्मा परमेश्वराशी एकरूप होणे आहे. गरुड पुराणात सांगितले आहे आणि स्कंद पुराणातही सांगितले आहे. कापूर प्रज्वलनेचे महत्त्व सांगितले आहे की कापूर जाळल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टी दूर होते आणि दैवी ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच देवपूजेत पहा, आरतीत तसेच विशेष धार्मिक विधीमध्ये सुद्धा कापूर अनिवार्य मानला जातो. हा उपाय उंबरठ्यावरच का करायचा, तर याचं कारण म्हणजे उंबरठा हा घराचा प्रवेशद्वार. इथेच लक्ष्मी येते किंवा जाते, इथेच नकारात्मक शक्ती आतून प्रवेश करते किंवा थांबते. शास्त्रात असं सांगितलं आहे की घराचा उंबरठा हा लक्ष्मीचा आसन आहे. म्हणून जर उंबरठ्यावर रोज संध्याकाळी कापूर प्रज्वलित केला तर घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच नष्ट होते, लक्ष्मीचा प्रवेश सहजतेने होतो.
घरातील पैशांचा ओघ कधीही थांबत नाही. हा उपाय इतरत्र न करता फक्त उंबरठ्यावरच करायचा, म्हणजे दुसरीकडे कुठेही करायचा नाही, कारण हाच तो शक्तिस्थान आहे जिथे ऊर्ज ऊर्जेचा आदानप्रदान सर्वाधिक श्रेष्ठ असतं. हा उपाय कसा करायचा तर पाहूया. पितृपक्षाच्या काळात रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर घर स्वच्छ करून घ्या. एक छोटासा कापूरचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं तूप किंवा लोबान लावायचं आहे. मग तो कापूर घराच्या मुख्य उंबरठ्यावर ठेवून जाळायचा आहे आणि आपल्याला हात जोडून लक्ष्मी नाथ मातेचे नाव घ्यायचं आहे. ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत कापूर पूर्णपणे जाळायचं आहे आणि कापूर पूर्णपणे जळून संपेपर्यंत तिथेच राहायचं आहे. हा उपाय कुणी करायचा पाहूया. हा उपाय घरातील गृहिणीने किंवा घरातील प्रमुख व्यक्तीने करावा. जर घरात वयोवृद्ध असतील तर त्यांनी केल्यास अधिक फलदायी ठरेल. पुरुष किंवा स्त्री कोणीही हा उपाय करू शकता, परंतु मन शुद्ध असावं. हा उपाय कोणत्या वेळेला करायचा तर संध्याकाळची वेळ सर्वोत्तम आहे. सूर्यास्तानंतरच हा उपाय करायचा आहे, कारण याच वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि दिव्य प्रकाशाने त्याचा नाशही होतो. घरात होणारे बदल, त्यामुळे घरात होणारे बदल, हा उपाय केल्यामुळे घरात होणारे बदल पाहूया. कापूर उंबरठ्यावर जाळल्याने घरातील नकारात्मक गोष्टी दूर होते, अचानक शांती निर्माण होते, घरात समाधान आणि आनंद अनुभवायला मिळतो, घरात येणाऱ्या पैशांचा भरभराट वाढतो, लक्ष्मी कायमस्वरूपी घरात स्थिर राहते आणि पैसा कायमचा टिकून राहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला.